काळ हा तुझा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला? जा शरण तू गुरुदेवाला, गुरुदेवा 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 गुरुदेवा. काळ तुझा हा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला? जा शरण तू गुरुदेवाला, गुरुदेवा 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 गुरुदेवा. एक एक क्षण तुझा आहे मोलाचा, एक एक क्षण तुझा आहे मोलाचा. नको करू गर्व नाशिवंत शरीराचा, नको करू गर्व नाशिवंत शरीराचा. हे मानवा कर तू रे सेवा, हे मानवा कर तू रे सेवा. कारे गांजी तू मात्या पित्याला, कारे गांजी तू मात्या पित्याला. गुरुदेवा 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 गुरुदेवा. काळ तुझा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला? जा शरण तू गुरुदेवाला, गुरुदेवा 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 गुरुदेवा. लक्ष 84 तू फेरा रे फिरता, लक्ष 84 तू फेरा फिरता. अवचित जन्म तुला रे मानवाचा, अवचित जन्म तुला रे मानवाचा. हे केशवा हे माधवा, हे केशवा हे माधवा. आठव मुखी रामकृष्णाला, आठव मुखी तू रामकृष्णाला. गुरुदेवा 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 गुरुदेवा. काळ तुझा हा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला? का रे भुलला तू माया मोहाला? जा शरण तू गुरुदेवाला, गुरुदेवा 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 गुरुदेवा.
आता तरी मानवा कर काही भक्ती, आता तरी मानवा कर काही भक्ती. भक्तीने तुला मिळेल मुक्ती, भक्तीने तुला मिळेल मुक्ती. वासुदेवा हे यादवा, वासुदेवा हे यादवा, आहे विशंभर चरणाला, आहे विशंभर चरणाला. गुरुदेवा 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 गुरुदेवा, काळ तुझा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला. काळ तुझा हा जवळी आला, का रे भुलला तू माया मोहाला. जा शरण तू गुरुदेवाला, जा शरण तू गुरुदेवाला. गुरुदेवा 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 गुरुदेवा, काळ तुझा जवळी आला, काळ तुझा जवळी आला. का रे भुलला तू माया मोहाला, का रे भुलला तू माया मोहाला. जा शरण तू गुरुदेवाला, जा शरण तू गुरुदेवाला. गुरुदेवा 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 गुरुदेवा. धन्यवाद.